आता पडणार नाहीये. तसेच आताच निर्णय घेतलेला असून सरकार आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी हप्ता वितरणाचा पहिला टप्पा आता जाहीर करत आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात आता हप्ता वाटप होणारे जिल्हे आपल्याला 16 पाहायला मिळत आहेत व 7 बँका यामध्ये पाहायला मिळत आहेत. नेमक्या कोणत्या 16 जिल्ह्यात आता पहिला टप्पा लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्याचा आता वाटप होणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे, त्या बँकांची नावे आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघितला तर नेमका तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळून जाईल ते पाहायला मिळेल. व आता जून महिन्याचा हप्ता लवकर आता जर मिळवायचा असेल तर त्यासाठी एक काम करावं लागणार आहे. ते कोणतं काम आहे जेणेकरून हप्ता लवकर बँक खात्यात जमा होईल ते काम देखील तुम्हाला सांगणार आहे. ते काम जर पूर्ण केलं नाही तर जूनच्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता, त्याचा लाभ तुम्हाला मिळायचा नाहीये. त्यासाठी फक्त आता 2 ते 3 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी आपण तुम्हाला देत असतो. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितल्यावर तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधी मिळणार ते आपण सांगू. आता तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचे 4 मोठे फायदे होणार आहेत. जर व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघितला तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. कारण आता एक नवीन नियम देखील पाहायला मिळत आहे. ते काम जर पूर्ण केलं नाही तर लाडकी बहीण योजनेचे जून महिन्याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीयेत. आता व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर जून महिन्याचा हप्ता सर्वात आधी तर मिळेल, मात्र तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये व सरकारकडून 40,000 रुपये देखील हे मिळणार आहेत. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप फायदा झालेला आहे. आज तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा नक्कीच होईल व प्रत्येकानं आपापला जिल्हा कमेंट करायचा आहे. तर चला आता काय अपडेट आहे ते आपण बघूयात. तर या ठिकाणी आता महत्त्वाची माहिती आलेली आहे. जिल्हे सरकारने आता जाहीर केलेले आहेत. आता जिल्हे आपण तर पाहणारच आहोत. इथे डायरेक्ट स्पष्टपणे काय सांगितलं इकडे बघू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय, म्हणजे आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये लाडक्या बहिणींना दिलासा देण्याचं काम सरकारने केलेलं आहे व अजित पवार यांनी एक चांगली खुशखबर लाडक्या बहिणींना एक ग्वाही दिलेली आहे. त्यांनी आता ते शब्द पूर्ण करणार असल्याचं सांगितलं आहे. आता तो काय शब्द आहे, लाडक्या बहिणींना आता खरंच जून महिन्याच्या हप्त्यासोबत जुलैचा हप्ता मिळणार का, त्याबाबत एक आनंदाची बातमी आलेली आहे. मात्र तुम्हाला जर 2 हप्ते सोबत पाहिजे असतील तर एक काम करून ठेवा, जेणेकरून दोन्ही हप्त्याचा सोबत लाभ मिळू शकतो. मात्र त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. आधी व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, सर्व काही फायदा होईल. गॅस सिलेंडरचे 830 रुपये ज्यांना हप्ता मिळत नव्हता त्यांना देखील इथून पुढे आता हप्ते मिळत जाणार आहेत. आता लक्ष देऊन बघायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे. आनंदाच्या मोठ्या बातम्या आता आलेल्या असून आता लाडक्या बहिणींना हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. म्हणजे आता तुम्हाला हप्त्याचे वितरण वाटप हे आता सुरू करण्यात येणार आहे. यामुळे चांगला दिलासा आता लाडक्या बहिणींना तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये सरकारकडून आता 18 ते 17 जिल्हे आहेत त्यांची यादी जाहीर झालेली असून त्या जिल्ह्यात सरकार सर्वात आधी हप्ता जे आहे ते वितरित करणार आहे, म्हणजे त्या जिल्ह्यात हप्ता देणार आहे. आता त्या जिल्ह्यांची नावे आलेली असून तुम्हाला जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, कारण जिल्ह्याची नावे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला लगेच कळेल की आपल्या जिल्ह्यात हप्ता जे आहे ते नेमका कोणत्या वेळेस येईल, कोणत्या तारखेला येईल, आज आला तर किती वाजता येईल, ते सर्व काय पाहायला मिळणार आहे. तर आता आपण जिल्ह्यांच्या याद्या, बँकांच्या याद्या आता सर्व काय बघत आहोत. आता लक्ष देऊन इथून पुढे व्हिडिओ बघा. तर चला आता आपण बँकांची व जिल्ह्यांची लिस्ट पाहूयात. तर या ठिकाणी काय मेसेज देण्यात आलेला आहे, तर सरकारकडून आता जिल्ह्यांची नावे तर आलेली आहेत, पण आता फक्त एक काम करून ठेवा. आता खूपच लवकर तुम्हाला ते काम करायचं आहे, जेवढं होईल तेवढं लवकर करून घ्या, कारण आता हप्ता लवकरच वाटप होणार आहे. हे काम केलं तर हप्ता मिळेल, अन्यथा तुम्हाला हप्ता मिळायचा नाहीये, तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता, अशी माहिती आलेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल काही काम करण्याची गरज नाही, आतापर्यंतचे हप्ते मनानं आले, मात्र जून महिन्याच्या हप्त्यासाठी आता सर्वच बहिणींसाठी एक अट पाहायला मिळत आहे, एक नवीन निर्णय पाहायला मिळत आहे. ते काम पूर्ण करावंच लागणार आहे, अन्यथा तुमचे हप्ते कायमचे बंद होऊ शकतात किंवा लाडकी बहीण योजनेतून तुम्ही बाहेर पडू शकता. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता एक महत्त्वाच्या सूचना सरकारने दिलेल्या आहेत. आता जर लाभ घ्यायचा असेल, व्यवस्थित तुम्हाला वाटत असेल आपल्याला बी हप्ता भेटावा, तर व्हिडिओ बघायचा आहे. तर तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर इकडे बघा, यामध्ये आता जिल्ह्यांची लिस्ट आलेली आहे. सरकारने डायरेक्ट जिल्हे या ठिकाणी आता जाहीर केलेले आहेत. आता नेमके कोणते 18 जिल्हे आहेत याची यादी सरकारकडून आता आलेली असून या 18 जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगत आहे. तर चला आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, आता आपण जिल्हे बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता तुमची प्रतीक्षा लागली की आमचा जिल्हा आहे का नाही. तर यामध्ये इकडे बघा, आता लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी महत्त्वाचा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा कोणता आहे तर तो आता इथे जाहीर झालेला असून पहिला जिल्हा हा लातूर पात्र ठरलेला आहे. एकंदरीत विचार केला तर लातूर या ठिकाणी मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये हे मिळाले. मात्र आता मे महिन्याच्या हप्त्याला वाटपाला उशीर झाला, त्यामुळे बहिणी नाराज होत्या. त्यामुळेच आता जून महिन्याचा हप्ता लवकरात लवकर आताच देण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. म्हणजे आता जून महिन्याचे 1500 आले की किती रुपये होईल हे टोटल तुमच्या बँक खात्यात 3000 रुपये तुम्हाला दिसतील. मे महिन्याचे 1500, जूनचे 1500, टोटल 3000 रुपये. मात्र आता ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते, ते अपात्र ठरवते, त्यांना देखील आता गॅस सिलेंडरचे हप्ते मिळणार आहेत. कारण आता सध्या स्थितीला गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता देखील आता लातूर या ठिकाणी सर्व माता भगिनींना लाभ घेता येणार आहे. मात्र ज्यांना आता गॅस सिलेंडरचे पैसे पाहिजे आहेत त्यांनी व्हिडिओ देखील बघणं खूप गरजेचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नेमकं त्यासाठी काय काम करावं लागेल जेणेकरून गॅस सिलेंडरचे हप्ते इथून पुढे येत राहतील व तुम्हाला काही ना काही दिलासा मिळू शकतो. आता हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील लातूर जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहेत, वाटप केले जाणार आहेत. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची देखील नावे आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता पुढच्या क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. आता पुढचा कोणता जिल्हा आहे तो पाहायला जर गेला तर जो धुळे जिल्हा. आता इकडे बघा, धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी जून महिन्याच्या 1500 रुपयांच्या हप्त्याची जी वाटपासाठी तयारी लागत होती, जेवढी काय कोट्यावधी रुपयांची रक्कम लागणार होती ती सरकारपर्यंत आता जमा झालेली आहे, सरकारपर्यंत ती पोहोचलेली आहे. कोणत्याही वेळी तुम्हाला धुळे जिल्ह्यात जर राहत असाल तर मेसेज येतील, त्यामध्ये जर तुम्हाला क्रेडिट your account Ladki Bahin Yojana 1500 अशा प्रकारचा मेसेज आला, त्यानंतर गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजना 830 रुपये क्रेडिट your account असा एक मेसेज आला की समजून जायचं गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले, तसेच जून महिन्याचा हप्ता देखील मिळाला असं तुम्ही समजून जाऊ शकता. आता पहिला जिल्हा पहिला लातूर, दुसरा जिल्हा आहे धुळे. आता लक्ष देऊन बघा, आपण जिल्ह्यांची नावे सांगत आहोत. जसा तुमच्या जिल्ह्याचं नाव येईल तसं कोणत्याही क्षणाला तुम्हाला हे पैसे मिळून जातील, मग तुम्हाला जास्त प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाहीये. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करायचा आहे. बऱ्याच जणांनी अजून व्हिडिओला एक लाईक केलं नाहीये. तुम्हाला डाव्या साईडला एक लाईक म्हणून बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी बघू शकता आता धुळे या ठिकाणी देखील हप्त्याचे वितरण होणार असून आता जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे येणार आहेत. मे महिन्याचा हप्ता 1500 आला, आता जून महिन्याचे जसे 1500 येतील टोटल ही 3000 रुपये रक्कम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची देखील आपण यादी बघणार आहोत, कोणते जिल्हे आहेत, कोणत्या बँक आहेत ते देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण आता जिल्हे तर पाहायचेच आहेत, मात्र त्यापूर्वी आपण कोणते असे हे आहेत की तालुके आहेत, कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होतील ते एक बघूयात. त्यानंतर 40,000 रुपये नेमके मिळवायचे कसे, कारण सरकार आता 40,000 रुपये हे देणार आहे. 40,000 रुपये तुम्हाला मिळून जातील. हे 40,000 रुपये नेमके बँक खात्यात मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल जेणेकरून सरकारकडून 40,000 रुपये हे महिलांना जे देणार आहे सरकार ते तुम्हाला मिळून जातील. त्यासाठी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते कसे मिळवायचे ते पाहणार आहोत. जिल्ह्यांची यादी, बँकांची नावे देखील आता सविस्तर आपण लिस्ट बघत आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारने याद्या जाहीर केलेल्या आहेत. 7 बँकांची यादी जाहीर झालेली असून पहिला टप्पा थेट वाटप सुरू होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे, पहिला टप्पा जो आहे तो आता थेट वाटप केला जाणार आहे, म्हणजे त्यासाठी काय आता उशीर लागणार नाहीये. डायरेक्ट हे पैसे पहिल्या टप्प्याचे देखील बँक खात्यात देऊन जातील. कसलीही तुम्हाला अडचण आता पाहायला मिळणार नाहीये, कसलीही आता तुमची अडचण राहणार नाहीये. तसेच खाली काय सांगितलं आहे तर डीबीटी प्रक्रियामधून हे पैसे येणार असून आता सरकार डीबीटी प्रक्रिया सुरू करत आहे. डीबीटी प्रक्रिया का सुरू करत आहे तर जसे तिकडून पैसे पाठवतील तसे 10 ते 15 मिनिटात हे पैसे तुमच्या बँक खात्यात येतील. त्यामुळे सरकार आता व्यवस्थितपणे डीबीटी प्रक्रिया सुरू करणार आहे. जशी डीबीटी प्रक्रिया पूर्ण होईल तसा हप्ता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग होण्यास सुरुवात होईल. आता डीबीटी प्रक्रिया हे कोणत्या क्षणी सुरू होणार आहे, नेमके आता कोणत्या जिल्ह्यात सुरू होऊन कोणत्या जिल्ह्यात आता हे पैशाचे मेसेज येतील, पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होतील ते तर आपण पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर यामध्ये बघू शकता आता 7 बँकांची लिस्ट आलेली आहे. यामध्ये पहिली बँक आता जाहीर झालेली आहे. कोणत्या बँकेत आता सर्वात आधी पैसे येणार तर इकडे बघू शकता State Bank of India. State Bank of इंडियामध्ये आता जून महिन्याचे 1500 रुपये हे जमा केले जाणार आहेत. पहिला टप्पा सर्वात आधी या बँकेत देखील येणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची बँक आहे आता ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. इकडे बघू शकता दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. त्याही ठिकाणी जून महिन्याचे 1500 रुपये हे वितरित केले जाणार आहेत. तुमचं खातं जर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असेल तर तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तुम्हाला हे पैसे येऊन जाणार आहेत. पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनो तुम्हाला एकदम चांगला असा दिलासा मिळणार आहे. चांगली आनंदाची बातमी ही तुमच्यासाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण की सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय आता जाहीर केलेला आहे. यामध्ये इकडे बघू शकता सध्या स्थितीला आता बँक ऑफ महाराष्ट्र याही ठिकाणी पैसे येणार आहेत. आता ह्या दोन बँका पाहिल्या, अजून कोणी नेमक्या कोणत्या बँका आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे त्या बँका देखील पाहणारच आहोत. जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत व गॅस सिलेंडरचे नेमके 830 रुपये कसे मिळवायचे ते देखील आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओ सांगणार आहे. इथून पुढे लक्ष देऊन 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आता महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. जून महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने ते स्पष्टपणे आकडा जाहीर केलेला आहे. इकडे बघू शकता जून महिन्याच्या हप्त्यासाठी 3000 कोटींपेक्षा अधिक हा निधी आता पाहायला मिळत आहे. हा निधी जास्त असल्यामुळे आता गॅस सिलेंडरचे पैसे देखील मिळणार आहेत, ते पण सर्वांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पैसे जमा होऊन जातील. अन्नपूर्णा योजनेत पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग होणार आहेत, सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येणार आहे. जून महिन्याच्या हप्त्यासाठी 3000 कोटींपेक्षा अधिकच्या निधीवरती आता लवकरच जे आहे ती मंजुरी मिळाली असल्यामुळे शेतकऱ्यांसह लाडक्या बहिणींना दिलासा मिळतोय. कारण की आता काही शेतकरी लाडक्या बहिणी आहेत, त्या शेतकरी लाडक्या बहिणींना चांगला दिलासा आता मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता ही 3000 कोटींपेक्षा अधिकची रक्कम जे जाहीर झालेली आहे यामधील रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये हळूहळू ट्रान्सफर होईल, म्हणजे तुमच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. काळजी कसलीही तुम्हाला करायची नाहीये. तर चला पुढचे जिल्हे तालुके आपण बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण आता जिल्ह्यांची नावे देखील आता तुम्हाला इथे सांगणार आहे. यामध्ये आता महत्त्वाचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता 40,000 रुपयांचा लाभ सर्व महिलांना घेता येणार असून थेट पैसे बँक खात्यामध्ये येणार आहेत. काही महत्त्वाची कामे करा. आता इथे काय सांगितलं आहे तर बघा, आता 40,000 रुपये जे आहेत हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, त्याचा लाभ सर्व महिलांना घेतला आहे. आता हे पैसे तुम्हाला मिळतील. बऱ्याच महिलांनी 40,000 रुपयांचा लाभ घेतलेला आहे. तुम्ही देखील या 40,000 रुपयांचा लाभ घ्या, हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील, तुम्हाला चांगली रक्कम ही मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मात्र हे 40,000 रुपये मिळवण्यासाठी नेमकं काय करावं लागेल ते आता पुढे बघायचं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर चला एकदा जिल्हे आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारने आता मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. यामध्ये पहिला जिल्हा लातूर देखील पाहिला, याही ठिकाणी आता हप्ता हा वाटप केला जाणार आहे. पुढच्या क्रमांकाचा जिल्हा ठाणे पाहिला, त्याही ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे. त्यापुढील जिल्हा म्हणजे नाशिक. आता नाशिक जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे वर्ग केले जाणार असून लाडक्या बहिणींनो आता नाशिक जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला जून महिन्याचे 1500 रुपये, लाडकी बहीण योजनेचे 830 रुपये, गॅस सिलेंडर योजना आहे त्याचे 830 रुपये, ही सर्व काय रक्कम जी आहे ते तुमच्या बँक खात्यात तुम्हाला आता जमा झाल्याचा मेसेज येईल. हे पैसे आता तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येऊन जमा झाले म्हणून सांगण्यात येतील. कारण आता एक चांगला दिलासा, एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने हा तुमच्यासाठी घेतला आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारने माहिती काय दिलेली आहे. आता जून महिन्याचा हप्ता जे आहे ते वितरित तर केला जाणार आहे, मात्र आता कोणी सध्या स्थितीला काही भागामध्ये जे आहे ती पैसे वाटपाला आता मुख्यमंत्री साहेब यांचे आदेश मिळणार आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता इथून पुढे फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता उशीर नाहीये. मुख्यमंत्र्यांचा डायरेक्ट आदेश आलेला असून उपमुख्यमंत्र्यांचा पण नाही, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांचाच आदेश आलेला आहे. आता इकडे काय सांगितलं आहे, आता उशीर नाहीये, मुख्यमंत्र्यांचे डायरेक्ट आदेश, आता हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता ही हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात काही ना काही वाटप केली जाणार असून आता पुणे या ठिकाणी चांगला विकसित एरिया जो आहे त्या ठिकाणी पैसे आता वाटप केले जातील. यामुळे एक चांगली आनंदाची बातमी तुमच्यासाठी म्हटलं तरी काय हरकत नाही. तर इकडे बघू शकता यामध्ये आता डायरेक्ट आदेश आलेले आहेत. पुढचा जिल्हा तुम्हाला सांगतो. पुढचा जिल्हा देखील यामध्ये आहे तो म्हणजे मुंबई. मुंबई या ठिकाणी देखील हप्ता आता सर्वात आधी वाटप होत आहे. हप्ता आता वाटपाला सुरुवात होत आहे. मुंबई या ठिकाणी जर विचार केला तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये चांगली रक्कम ही आता सरकारने दिलेली आहे. चांगली रक्कम ही वाटप आता सुरू असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पैसे आता सर्वात आधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती वर्ग करण्याचा निर्णय सरकारने जारी केलेला आहे. सरकारकडून ही रक्कम आता जाहीर झालेली आहे. तसेच पुढे बघू शकता यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात चांगली रक्कम अजून येणार आहे. आता जिल्हे बघू. तर यामध्ये बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा मुंबई आहे. मुंबई या ठिकाणी देखील हे पैसे आता वाटप केले जाणार असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळतोय. सध्या स्थितीला विचार जर केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये चांगली रक्कम ही सरकारकडून येणार आहे. यामध्ये जर सध्या स्थितीला पाहता आता लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये हे पैसे जे काय असेल ते पैसे आता येऊन जातील. हे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून जसे पैसे जमा होतील तसे तुम्हाला मेसेज येतील, त्यामध्ये पैसे वाटप सुरू असल्यास देखील सांगण्यात येईल. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला म्हणून देखील आता तुम्हाला त्यामध्ये मेसेज येऊ शकतो. आता अजून पुढचा कोणता जिल्हा आहे तर तो म्हणजे अमरावती.
जर तुम्ही अमरावती या ठिकाणी राहत असाल तर अमरावती या ठिकाणी देखील चांगला दिलासा मिळू शकतो. अमरावती या ठिकाणी जून महिन्याचे 1500 रुपये म्हणजेच की 11वा हप्ता 1500 रुपये आता जून महिन्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता कोणत्या क्षणी याचे मेसेज तुम्हाला येतील व तुम्हाला जसा मेसेज येईल तसं समजून जायचं की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा हा मेसेज आलेला आहे. तसंच इकडे बघू शकता, आता राज्य सरकारच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय झालेला असून आता गॅस सिलेंडरचा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा हप्ता तसेच 40,000 रुपये हे आता मदत मिळणार असून आता लाडक्या बहिणींना सर्वात फिरावं देखील लागणार आहे. आता मदत देखील मिळणार आहे. आता सध्या स्थितीला सर्वात सर्वात विचार जर केला तर आधी पैसे आले आपले पाहायला मिळत होते. यामध्ये जर विचार केला तर आता चांगली रक्कम ही जमा केली जाणार आहे. हे थेट पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. यामध्ये पुढच्या क्रमांकाचा जिल्हा अजून आहे धाराशिव, या ठिकाणी पैसे वाटप होतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.